अनम्यूट करा please.
Good morning madam.
Yes, good morning. Yes sir, किती दिवस झाले आणि काय बदल झाला?
मॅडम, मला फॅमिलीमध्ये जॉईन करून 2 महिने काही दिवस शिल्लक झाले आहेत आणि माझा 10 किलो वेट लॉस झाला आहे आणि 7 ते 8 इंच पोटाचा घेर कमी झाला आहे मॅडम.
ओके, लय भारी. येस, मला सांगा, वेट लॉस होणार आहे, बारीक होणारच आहात, आपली इच्छा असो किंवा नसो. जे आपले हेल्थ इश्यू होते ते काय कमी झाले?
हेल्थ इश्यू मॅडम, मला ऍसिडिटीचा खूप त्रास होता आणि सायटिकाचा पण त्रास होता.
ओके, अच्छा,
हा, सायटिकाचा त्रास, ऍसिडिटीचा त्रास पूर्णपणे बरं झालाय मॅडम ते आता.
त्यामध्ये काय इम्प्रुव्हमेंट आहे? दोन्ही पण
दोन्ही पण काहीच त्रास नाही मॅडम, कधीच गोळी घ्यायचं काम नाही.
क्लॅपिंग करायचंय सगळ्यांनी. बहुत बढिया, बहुत बढिया, बहुत बढिया. हे महत्वाचं आहे.
आणि मला हा, हातपाय खूप दुखत होते, मणके दुखत होते.
हा,
ते रोज हातपाय दाबल्याशिवाय झोप येत नव्हते, हातपाय दाबून घ्यावेच लागत होते.
ओके.
आता ते अजिबात तो मिसेसचा तो त्रास बंदच झाला हातपाय दाबून द्यायचा.
वा वा वा, मॅडम खुश असतील मग आता.
खुश, खूप खुश आहे.
लय भारी, बहुत बढिया, बहुत बढिया.
नाहीतर मग पहिले काम तेच. हा.
येस येस, बहुत बढिया. मॅडमांमध्ये काय बदल झालाय? मॅडम घेतात का न्यूट्रिशन?
मॅडमनं सुरू नाही केला मॅडम, वर्कआउट करतात ते, न्यूट्रिशन घेत नाही अजून.
हा, ओके. मॅडमांना आजपासूनच न्यूट्रिशन पाजायचं आहे.
हो मॅडम.
ओके, जबरदस्तीने, ते पण जसं लहान बाळांना कसं आपण देतो तसं.
हो हो.
ओके, येस.
मॅडम ऐकतच आहे.
कारण आपल्याला सहकुटुंब, सहपरिवार निरोगी व्हायचं आहे, फिट व्हायचं आहे. ओके, नाही तर मॅडम म्हणा गोव्याला जायचं कॅन्सल होईल नाही तर.
हो हो मॅडम. हो.
येस येस, बहुत बढिया. ही बघा, सगळ्यांना सांगू इच्छित आहे, ही फॅक्टरी आहे. इथे आपली इच्छा असो किंवा नसो, वजन कमी होणार आहे. आणि ज्यांना वजन वाढवायचं आहे त्यांचं वजन वाढणार देखील आहे. आपल्याला काम करायचं आहे हेल्थ इश्यूजवर. जे काही आपले डिसऑर्डर आहे शरीरात, मी आजार नाही म्हणणार, डिसऑर्डर, जे लाईफस्टाईल डिसऑर्डर, जीवनशैली चुकल्यामुळे जे झालेले आजार, ओके, तर ते आपल्याला इथे कमी करायचे आहे. आपल्याला निरोगी व्हायचं आहे. येस, वजन हे तर कमी होणारच आहे.
कमी होणारच.
येस, वजनाचा म्हणजे इथे आलात, न्यूट्रिशन प्रॉपर सुरू केलं, न्यूट्रिशन प्रॉपर सुरू केल्यानंतर आपला वर्कआउट सुरू केला, आपली इच्छा असो किंवा नसो, तर आपल्या इथे आल्यावर प्रॉपर वजन कमी होणारच आहे. आपल्याला काम करायचं आहे हेल्थ इश्यूजवर. येस. चला, अजून कोणाला असं वाटतं की माझा पण छान रिझल्ट आहे? ईश्वर राऊत सरांना घ्या बरं. ईश्वर राऊत सर.
सर, रेकॉर्डिंग बंद करा.